क्लिअर आहे?
हो सर.
आजचा आपला विषय, सर्वप्रथम सर्वांचं नॉर्मल नेपच्यून ॲस्ट्रोवास्तूमध्ये स्वागत आहे. विवाह विलंब याविषयी आपण बोलतोय, कारण एका ज्योतिषाकडे जास्तीत जास्त प्रश्न हे विवाहाचे खूप येत आहेत सध्या तरी आणि नेहमीच असतात. त्यामुळे विवाहाच्या अनुषंगाने काही निवडक गोष्टी आपण बघणार आहेत. तुमच्यासमोर मी कुंडली पण शेअर करणार आहे, ती त्यानुसार पण तुम्ही बघा. आता तुम्हाला पहिल्यांदा ही हॉरोस्कोप दिसतंय का सगळ्यांना?
नाही सर.
नाही दिसत आहे, बरं. आता दिसतंय का?
हो सर, येत आहे.
दिसतंय ना?
नाही, हॉरोस्कोप आला. हा, आता दिसतोय सर. हो.
ठीक आहे. बघा, या हॉरोस्कोपवरूनच मी तुम्हाला समजावतो कसं काय आहे ते. आता शुक्र समजा एखाद्याच्या पत्रिकेमध्ये सप्तम स्थानातच शुक्र आहे आणि त्याच्यापासून समजा सातवा भाव हा येईल, आठवा भाव दुसरा येईल आणि किंवा अष्टम स्थानापासून, इन जनरल अष्टम स्थान हा अष्टम भाव आहे, त्या अष्टम स्थानापासून त्याचा सातवा भाव म्हणजे लग्न भाव आहे, पहिला भाव, याचा स्वामी म्हणजे उदाहरणार्थ आता इथे वृषभ लग्नाची पत्रिका पकडली, हा प्रथम भाव आहे, परंतु वृषभ लग्नाची पत्रिका म्हणजे स्वामी शुक्रच झाला. या शुक्राच्या कुठल्याही तऱ्हेने जर समजा हा मंगळ सोबत असेल, शुक्र मंगळ युती आहे, किंवा शुक्राचा समजा मंगळ इथे आहे चतुर्थात, तर मंगळाची चतुर्थ दृष्टी या शुक्रावर पडणार. मंगळ लग्नी असला तरी शुक्रावर सातवी दृष्टी पडणार आणि मंगळ आठव्या 12व्या स्थानात असताना देखील याची आठवी दृष्टी ही शुक्रावर पडणार आहे. आणि याचाच अर्थ याचं जनरली ज्यांचा शुक्र मंगळाचा संबंध येतो आणि अष्टमापासून सप्तम भाव, म्हणजे तसं बघायला गेलं तर द्वितीयेश, समजा याच्यात द्वितीयेश घेतला समजा तर बुध झाला, इथे कोण झाला?
बुध.
बुध झाला. म्हणजे समजा बुध या मंगळाची दृष्टी बुधावर जरी असली तर थोड्या वेगळ्या तऱ्हेने जाऊया. आता पुन्हा एकदा मी सांगतो, हा असं तर आहे शुक्र मंगळाचा संबंध आला तर साधारणपणे 27 वर्ष वय येतं लग्नाचं, जर सप्तमाशी संबंध असेल तर. परंतु जर समजा ही कर्क लग्नाची पत्रिका आहे. आता अष्टमापासून द्वितीय भाव कोणाला? समजा इथे शुक्र आहे, म्हणजे अष्टमापासून सप्तम भावामध्ये शुक्र आला आणि याचा स्वामी रवी झाला. आणि समजा रवी इथे नवमात बसला आणि रवीसोबत मंगळ आला, तर निश्चितपर्यंत हे जर विचार केला तुम्ही तर वय वर्ष साधारण 27 वर्ष आयुष्यापर्यंत लग्न होऊन जातं. ओके, म्हणजे मी साधारणपणे तुमचं एखाद्या जातकाचं लग्न कधी ठरेल याविषयी बोलतोय आता. म्हणजे आता अष्टमेश, समजा हीच पत्रिका घेतली तर अष्टमेश कोण झाला तर कुंभ लग्नाचा म्हणजे शनी झाला. ओके, तर अष्टमेश सप्तमात आहे, इथे शनी आहे, समजा इथे शनी आहे आणि या केसमध्ये समजा जस्ट मिनिट, या केसमध्ये असा विचार केला की शुक्र लग्नी आहे, म्हणजेच शुक्र आणि शनीचं कुठला योग आहे? प्रतियुती आहे. अशा वेळेस 25 ते 33 वर्ष आयुष्य होतं. किती? 25 ते 33 वर्ष म्हणजे लग्नासाठी विवाह योग. याचा अर्थ थोडंसं विलंबाने होतं. अर्थात हा शनीच असेल असं काही नाही. जर आपण दुसरा विचार केला, समजा एक आणखीन एका लग्नाची पत्रिका बघूया. समजा असा विचार केला वृश्चिक लग्नाची पत्रिका आहे, तर सप्तमेश कोण झाला? शुक्र. आणि अष्टमेश कोण झाला तर बुध. आता हा बुध येऊन सप्तमात बसला, वृषभेचा बुध, आणि लग्नी शुक्र आहे, म्हणजे अष्टमेश सप्तमात आणि शुक्रची दृष्टी लग्नस्थानातून. अशा तऱ्हेने जर विचार केला तर निश्चित शुक्र हा विवाहाला फार ग्रह असल्यामुळे साधारणपणे 25 ते 33 या वयामध्ये लग्न होऊन जातं. ठीक आहे. आणखीन एक लक्षात ठेवा, एखाद्या मुलीची पत्रिका आहे, समजा एखाद्या मुलीची पत्रिका आहे, असं समजूया आपण वृषभ लग्न, वृश्चिक लग्न आहे आणि तिचं वृश्चिक लग्न आहे, बरोबर आहे. आणि वराच्या पत्रिकेत जर पंचमात मंगळ असला, समजा दोघांची वृश्चिक लग्न आहे आणि त्याच्या पंचमात मंगळ आहे, तर हा मंगळ बराच वेळा वधूच्या बाबतीत बाधक ठरतो. पंचमातला मंगळ हा वधूच्या बाबतीत बाधक ठरतो. किंवा आता समजा आपण मी इथे दोन कलरमध्ये दाखवतो, ही मुलीची पत्रिका आहे किंवा मुलाची पत्रिका आहे. वृश्चिक लग्नाला मंगळ पंचमात म्हणजे कुठल्या राशीचा असेल, समजा मीनेचा मंगळ आहे, तर तेच मुलीच्या पत्रिकेत समजा आपण वेगळा हिरवा रंग वापरला आणि समजा मुलीचं लग्न वृषभ आहे आणि तिचा मंगळ समजा आता आपण असा विचार केला की तिच्या लग्नी मंगळ आहे वृषभेचा, म्हणजेच तिच्यापासून वराच्या पत्रिकेत मंगळ कितवा झाला? पाचवा झाला. अशा वेळेस हे एकमेकांना त्रासदायक ठरतं. विशेषतः मी अनुभव घेतला संततीच्या बाबतीत. ओके, बाकी मंगळ हा विषय वेगळा आहे, तो आपण कधी नेहमी बघतच असतो, पण पुन्हा कधी जर वेळ मिळाला तर बघू. आता पुढे आणखीन मी सांगेन, हे निवडक गोष्टी काही मी तुम्हाला सांगतोय. समजा शुक्र एक शुक्र समजा लग्नी पकडला आपण शुक्र, त्यानंतर सप्तमेश, समजा वृश्चिक लग्न घेतलं, वृश्चिक राशी सप्ताहात म्हणजे वृषभ लग्नाला शुक्र आहे, तो वक्री आहे. समजा शुक्र वक्री आहे आणि सप्तमेश कोण झाला? समजा मंगळ इथं मकरेला आहे आणि तो देखील वक्री आहे. आणखीन काय सांगता येईल तर लग्नेश. आता लग्नेश या ठिकाणी तर शुक्रच आहे, बरोबर, तो वक्री आहे. पण समजा दुसरं कुठलंही लग्न आहे, मिथुन लग्न आहे, तर बुध वक्री आहे आणि चंद्र शनी किंवा चंद्र मंगळ, म्हणजे चंद्र बिघडलेल्या स्थितीत आहे, समजा इथे आहे वृषभ लग्नाला 3, 4 आणि रवी सिंह राशीचा चंद्र आणि शनी आहे, ही युती आहे. अशा वेळी बऱ्याच वेळा लग्न उशिराने आणि तुटतं. म्हणजे एका पत्रिकेमध्ये शुक्र पण वक्री आहे, मंगळ पण वक्री आहे किंवा सप्तमेश वक्री आहे, दोन्ही गोष्टी. काय झालं बघा, आपण विवाहाला शुक्र बघतो, सप्तम स्थान बघतो आणि मुलींच्या पत्रिकेत विशेषतः माझा अनुभव आहे चंद्र शनी युती ही विवाहाला फार बाधक ठरते. अर्थात त्याच्यामुळे शुक्र विवाहाचा कारक तो वक्री, सप्तमेश वक्री आणि त्यात चंद्र शनी युती जर कुठल्याही स्थानात येत असेल तर विवाह उशिराने तरी होतो किंवा विवाह तुटतो, असा एक हे आहे, म्हणजे अभ्यास आहे. आणखीन एक, ज्यांच्या पत्रिकेत समजा आता आपण अशी वेगळी एक पत्रिका बघू की शुक्र कुठल्याही राशीला, सॉरी कुठल्याही नाही, नीचेचा असेल, नीचेचा शुक्र म्हणजे कन्या राशीला असेल, अशा लोकांचं लग्न विवाह म्हणजे विवाह उशिरा होताना दिसतो. कन्येचा शुक्र, कारण तो नीचेचा होतो आणि जनरली बुधाच्या राशीला माझा अनुभव असा आहे की शुक्र अनुकूल फल देत नाहीत विवाहाच्या दृष्टीने. ठीक आहे, हे काही नियम तुम्ही लिहून घेऊ शकता. पुढे जाऊन मी सांगेन की शुक्र शनी युती, माझा तर असा अनुभव आहे की शुक्र शनीच्या नक्षत्रात पण काय करतो, उशिरा विवाह देतो, किंवा शुक्र शनी युती कुठेही असू द्या, कारण शनी हा विवाह विरोधी आहे. शुक्र शनी युती, समजा एक कुंभ राशी आहे, कुंभ लग्न आहे, कुंभ लग्नाला शुक्र शनी युती प्रथम स्थानात आहे आणि सप्तमेश कोण झाला मग अशा वेळी रवी, आणि रवी 12व्या स्थानात जाऊन बसला, ही उदाहरण देतोय मी, तर अशा वेळी देखील विवाह विलंब होतो. कारण शनीचा कुठल्याही तऱ्हेने सप्तम स्थानाचा संबंध हा विलंब देतोच, पण अशा वेळी सप्तमेशाची परिस्थिती पण तुम्ही बघितली पाहिजे. सप्तमेश जर विपरीत असेल, त्यात शुक्र बिघडलेला असेल आणि त्यात दशा देखील जर षष्ठ स्थान, 12 स्थान, तिसरं स्थान, नववं स्थान अशा स्थानाची असेल तर बऱ्यापैकी विवाह विलंब घडतो. ठीक आहे. आता आणखीन एक गोष्ट बघूया. समजा सप्तमेश 12व्या स्थानात आला. एक आपण बघितलं की मेष लग्नाची पत्रिका आहे, समजा सप्तमेश कोण झाला? मंगळ. मंगळ येऊन 12व्या स्थानात बसला, किंवा सप्तमात शनी मंगळ बसलेत, किंवा लग्नेश समजा लग्नेशावर शनीची दृष्टी आली, ते सगळंच घडतंय तसं. लग्नेशावर शनीची दृष्टी आली, मंगळाची दृष्टी आली, सप्तमात शनी मंगळ आले, सप्तमेश समजा 12व्या स्थानात गेलाय, अशा कंडिशनमध्ये विवाहाला विलंब हमखास होतो आणि विवाहाचं फळ हे बऱ्यापैकी निगेटिव्हच सापडतं. शनी मंगळाचा कुठल्याही तऱ्हेने विवाहाचा संबंध हा देखील तितकासा चांगला नाही. ओके, आणखीन एक उदाहरण घेऊया आपण. शुक्र बघणं गरजेचंच आहे. शुक्रची स्थिती चांगली पाहिजे, सप्तमेशाची स्थिती चांगली पाहिजे, मुलींच्या पत्रिकेत चंद्र शनीचा संबंध बघणं गरजेचं आहे. दोघांच्याही पत्रिकेत शुक्र नीचेच असणं हे देखील चांगलं नाहीये. आता आणखीन एक उदाहरण आहे की शुक्र केंद्रात आहे, समजा चतुर्थात शुक्र आहे, एक वृषभेचा शुक्र समजा चतुर्थात आहे, आणि किंवा आपण असं म्हणूया धनुराशीचा शुक्र आहे, कन्या लग्न आहे, तर अशा वेळेस समजा शनी अष्टमात आहे, कुठल्या राशीचा शनी असेल तो मेष राशीचा, आणि तो वक्री आहे, हा शनी समजा वक्री आहे आणि सप्तमेशावरती, म्हणजे आता इथं सप्तमेश 12च्या नुसार समजा गुरु झाला, बरोबर, मिथुनेचा गुरु झाला तर याच्यावर शनीची पण दृष्टी झाली आणि समजा सप्तमातच मंगळ येऊन बसला, म्हणजे या मंगळाची पण दृष्टी झाली, अशा वेळेस देखील विवाह विलंब होईल. म्हणजे बघा पुन्हा शुक्र सप्तमेश सप्तम स्थान याचा कुठल्याही स्तरेने वक्रीपणा त्यांच्या स्वामींचा किंवा शनीचा संबंध किंवा मंगळाचा संबंध हा विवाह सुखाच्या दृष्टीने अशुभ आहे. विवाह बऱ्याच वेळा विलंबाने घडतो. ओके, त्यामुळे हे साधारण एक निवडक मी काही, आता त्यासाठी अनेक गोष्टी आहेत. षष्ठ स्थानाची दशा ही कुठल्याही वेळेस आली तर ती तापदायकच ठरते. आता या दृष्टीने याचा विचार तुम्ही करा आणि मला निश्चितच सांगा की या दृष्टीने तुम्हाला कसे